एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडं तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडं तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, गडबडा लोळायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, गडबडा लोळायला लागला. एकदा पाण्यातून देवी वर आली, एकदा पाण्यातून देवी वर आली. सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली, सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. नाय नाय देवी, ही नाय माझी, नाय नाय देवी, ही नाय माझी. लाकूड तोड्या रडायला लागला, गडबडा लोळायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, गडबडा लोळायला लागला. एकदा पाण्यातून देवी वर आली, एकदा पाण्यातून देवी वर आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन आली, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. नाय नाय देवी, ही नाय माझी, नाय नाय देवी, ही नाय माझी. लाकूड तोड्या रडायला लागला, गडबडा लोळायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, गडबडा लोळायला लागला. एकदा पाण्यातून देवी वर आली, एकदा पाण्यातून देवी वर आली. लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली, लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. व्हय व्हय देवी, ही हाय माझी, व्हय व्हय देवी, ही हाय माझी. लाकूड तोड्या हसायला लागला, छान छान नाचायला लागला. लाकूड तोड्या हसायला लागला, छान छान नाचायला लागला.